प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघातील सलगरे येथे कार्यकर्त्यांनी सुरेशभाऊ खाडे मिरज विधानसभा मतदारसंघातून विजयी झाल्यानंतर फटाके वाजवत जल्लोष साजरा केला. सलगरे येथे यावेळी तिन्ही गटांनी एकत्रित सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार केला. हे तिन्ही गट एकत्र आल्याने मतांवर कितपत परिणाम होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. मात्र सलगरे येथूनही पंधराशेहून अधिकचे मताधिक्य सुरेशभाऊ खाडे यांना मिळाले. यावेळी सलगरेचे माजी उपसरपंच तानाजीराव पाटील यांच्या गटाने गावातून फटाके फोडून जल्लोष साजरा केला. गुलालाची उधळण करत विकासाच्या मुद्द्यावर हा विजय झाला असल्याचे यावेळी तानाजीराव पाटील यांनी सांगितले.
महाराष्ट्रातला विधानसभेचे निकाल जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के बाहेर पडले. जनतेनं महायुतीला साथ दिली, मान्यता दिली. आज आम्ही दोनशेच्या दोनशे अडीचशे दरम्यानपर्यंत आम्ही महायुतीचे सगळ्या आमच्या सीटांच्या येत आहेत. निश्चितच मिरज मतदारसंघातून ही माझी चौकार आहे माझा. आणि चौकार करत असतानाही हायस्ट लीडनं आता इथं जनतेनं मला निवडून दिलं. निवडून देण्याचं एकच कारण, संपर्क असू द्या, बाकीच्या गोष्टी, लोकांच्या मध्ये सुखदुःखाला साथ देणं आणि महत्वाची गोष्ट विकास. त्या विकासाच्या माध्यमातून आम्ही निवडून लढलो आणि सगळ्या जनतेने, माता बंधूंनी, वडिलधाऱ्या माणसांनी, सगळ्या मतदार बंधूंनी, माझ्या कार्यकर्त्यांनी खूप कष्ट घेतलं आणि हा विजय संपादन केला. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो.